बदलापूरमधील आदर्श विद्या मंदिरात आता नर्सरी सुद्धा सुरू करण्यात आली आहे. 6 जुलै रोजी मान्यवरांच्या हस्ते नर्सरीचं उद्घाटन करण्यात आलं. आदर्श शाळेत मराठी आणि इंग्लिश या दोन्ही नर्सरी सुरू करण्यात आल्या आहेत. संचालक मंडळातील उदय कोतवाल, राम पातकर, नाना घोरपडे, तुषार आपटे, केळकर सर यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी बालवर्गाच्या मुख्याध्यापिका विजेत्या वैद्य यांनी उपस्थित पालक आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तर उदय कोतवाल यांनी देखील शाळेच्या सुरुवातीपासून आतापर्यंतचा प्रवास थोडक्यात सांगून उपस्थितांना मार्गदर्शन केलं. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जाणार आहे. नर्सरीच्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासोबतच खेळ, कला यासारख्या गोष्टी शिकवल्या जाणार आहेत. विशेष म्हणजे पालकांनी आपल्या पाल्याला आदर्श शाळेतल्या नर्सरीत दाखल केलं तर त्याला पदवी शिक्षणापर्यंत शाळा सोडण्याची गरज पडणार नाही. अतिशय माफक दरात उच्च दर्जाचं शिक्षण आदर्श शाळेत दिलं जातं. त्यामुळे आता विद्यार्थ्यांनी एकदा ॲडमिशन केलं तर त्यांना शाळा सोडण्याची पुन्हा गरज पडणार नाही. जास्तीत जास्त उच्च दर्जाचं शिक्षण कसं देता येईल यावर भर देणार असल्याची माहिती बालवर्ग विभागाच्या मुख्याध्यापिका विजेता वैद्य आणि संचालक मंडळाचे उदय कोतवाल यांनी दिली.
आज आपल्या आदर्श विद्या प्रसारक संस्थेच्या नर्सरीचा शुभारंभ झालेला आहे. ही नर्सरी इंग्रजी आणि मराठी अशा दोन्ही माध्यमांमध्ये असणार आहे. संस्थेच्या आत्तापर्यंत 63 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अनेक आपण वेगवेगळे विभाग सुरू केले. त्यातला नर्सरी हा नवीन विभाग आहे आणि हा विभाग सुरू करण्यामध्ये महत्त्वाचं कारण असं की नर्सरीसाठी दुसरीकडे ॲडमिशन घ्यायला लागते मुलांना आणि परत आपल्याकडे KGसाठी ॲडमिशन घ्यायला येतात. तर हा सर्व त्यांचा त्रास टाळावा आणि खूप वर्षांपासून पालकांची मागणी होती की आम्हाला नर्सरी पण इथे सुरू करा, तर आपण ते पण सुरू करत आहोत. आता आपल्या इथे एखाद्याने नर्सरीमध्ये ॲडमिशन घेतली तर पूर्ण पदवीपर्यंत, पदव्युत्तर म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन आणि अगदी PhD ज्याला करायची असेल त्याला PhDपर्यंत या सगळ्या शिक्षणाची सोयी आदर्श विद्या प्रसारक संस्थेने एकाच संकुलामध्ये उपलब्ध केलेल्या आहेत. माझी अशी इच्छा आहे आणि बदलापूरकरांना नम्र विनंती आहे की सगळ्यांनी या सुविधांचा लाभ घ्यावा आणि त्यांनी असा लाभ घेण्यामध्येच या संस्थेचं काम आहे ते पूर्ण होईल अशी मला नक्की आशा वाटते.
सर्वात प्रथम गुड मॉर्निंग सगळ्यांना. आपल्या आदर्श विद्या प्रसारक संस्थेचं आदर्श विद्या मंदिर गेले 60 ते 65 वर्षापासून इथे कार्यरत आहे आणि गेल्या 25 वर्षापासून आपलं इंग्रजी माध्यम सुरू केलेलं आहे. गेल्या वर्षीपर्यंत इंग्रजी माध्यमाला चांगला प्रतिसाद होता पालकांचा, यावर्षीही आहे. पण आमच्या असं लक्षात आलेलं आहे की आजूबाजूच्या परिसरामध्ये अनेक प्ले ग्रुप, नर्सरी ते सिनियर KGपर्यंत छोट्या मोठ्या बालवाड्या किंवा त्या प्ले ग्रुप चालू झालेले आहेत. त्यामुळे थोडासा ओढा इकडे कमी झालेला आहे. पण इतर लोकांना कसं इंग्रजी माध्यमाचं सध्या कॉम्पिटिशन असल्यामुळे प्रत्येकाला इंग्रजीतूनच आपल्या मुलाला शिकवायची अशी आस असते आणि ह्या सगळ्याचा विचार करून आमच्या संस्थेने असं ठरवलं की एकदा का नर्सरीमध्ये तुम्ही प्रवेश घेतला की आपल्या कॉलेजमध्ये आत्ताच सरांनी सांगितल्यानंतर नुसतं पदवीपर्यंत नाही तर त्याही पुढे पोस्ट ग्रॅज्युएशन तुम्हाला पाहिजे त्या विभागामध्ये इथे शिक्षण घेण्याची मुभा उपलब्ध करून दिलेली आहे. आणि पालकांना मला हे सांगायचं आहे की इतर ठिकाणी जे तुम्हाला इंग्रजी माध्यमाची भरमसाठ फी भरावी लागते, पण इकडे तुम्ही एकदा आदर्शमध्ये आलात की तुमची फी ही वाजवीच असेल, तुम्हाला परवडणार अशीच असेल. कारण आमच्या संस्थेचं एक महत्त्वाचं म्हणजे ते आधी पालकांचा विचार करतात आणि मग बाकीच्यांचा विचार करतात.